12:15 झालेत आणि आत्ता मी कामास येते. आता इथून पुढं स्वयंपाक करायचा, बाकीचं घरातलं आवरायचं, पुन्हा 4:30ला जायचं. आवरून घेतलं तर डाळ भाताचं कुकर लावायला लागले आहे. आणि इथं कामावरच बघा बीट दिले शेतातले त्यांनी. डाळ भाताचं कुकर झाला आहे, म्हणलं वरण फोडणी घालून घ्यावी. लेडीजला किती ना बाहेरनं काम करून आला तर घरातली सर्वच कामं करावी लागतात. शेवटी सगळ्यांचा विचार आपणच करतो, पण आपला विचार कोणीच करत नाही. हे तर 101% खरं आहे. असं तुमचंही असणारच ना. खूप कंटाळा येतो, पण कंटाळा आला तरी काय करायचं, काम हे करावंच लागतं आहे. अशी आहे आपली स्टोरी. काय करणार. वरण फोडणी घातलं, इथं पराठ्याचं पीठ भिजवून घेतलं आहे. म्हणजे एक 10-15 मिनटानं पराठे करून घ्यावे. वरण पण उकळलं आहे. स्वतःची काळजी स्वतःच घ्यावी लागते. तर वरण झालेलं आहे माझं बघा. आणि आता म्हणलं पराठेचं पीठ भिजलेलं असेल, पराठे लाटून घ्यावे. पीठ भिजलेलं आहे. सर्वजण या जेवायला. दुपार जेवणात दही, शेंगदाणे चटणी, पराठा, भात, वरण. सर्वांना श्री.